Good morning everybody. आज आपण या व्हिडिओद्वारे अल्पविकसित राष्ट्रासाठी उत्पादन तंत्राची निवड कशी करावी यासंबंधी माहिती पाहणार आहोत. अल्पविकसित राष्ट्राचा विकास करताना अल्पविकसित राष्ट्राचा विकास करण्यासाठी कोणते उत्पादन तंत्र निवडावे, हे उत्पादन तंत्र कोणत्या प्रकारचं निवडलं म्हणजे अल्पविकसित राष्ट्राचा अतिशय वेगाने विकास होईल, यासाठी योग्य उत्पादन तंत्राची निवड झाली पाहिजे. मग उत्पादन तंत्र दोन प्रकारचे आहे. एक श्रमप्रधान उत्पादन तंत्र आणि दुसरे म्हणजे भांडवलप्रधान उत्पादन तंत्र. तर या अल्पविकसित राष्ट्राच्या विकासासाठी श्रमप्रधान उत्पादन तंत्राचा वापर करावा का भांडवलप्रधान उत्पादन तंत्राचा वापर करावा, हा खरा प्रश्न असतो. या संदर्भात अर्थशास्त्रज्ञांमध्ये एकमत नाही. काही अर्थशास्त्रज्ञ म्हणतात की अल्पविकसित राष्ट्राचा विकास करण्यासाठी श्रमप्रधान उत्पादन तंत्राची निवड करावी, तर याविरुद्ध काही अर्थशास्त्रज्ञ अल्पविकसित राष्ट्राचा विकास करण्यासाठी भांडवलप्रधान उत्पादनाचं तंत्र निवडावं किंवा भांडवलप्रधान उत्पादन तंत्राची निवड करावी असं सांगतात. तर याउलट काही अर्थशास्त्रज्ञ अल्पविकसित राष्ट्राच्या विकासासाठी एकाच वेळी श्रमप्रधान उत्पादन तंत्राचा आणि भांडवलप्रधान उत्पादन तंत्राचा वापर करावा किंवा एकाच वेळी या दोन्ही उत्पादन तंत्राचा वापर करून या दोन्ही उत्पादन तंत्राची योग्य निवड करून अल्पविकसित राष्ट्राचा विकास करावा असं सांगतात. म्हणून अल्पविकसित राष्ट्राच्या विकासासाठी कोणतं उत्पादन तंत्र योग्य राहील, कोणत्या उत्पादन तंत्राची निवड करणं योग्य राहील हे पाहण्यासाठी आपल्याला उत्पादन तंत्राचा अर्थ समजून घ्यावा लागेल. त्याचबरोबर श्रमप्रधान उत्पादन तंत्राची निवड करणाऱ्या मुद्द्यांचे जे मुद्दे आहेत, अल्पविकसित राष्ट्राच्या विकासासाठी श्रमप्रधान उत्पादन तंत्राची का निवड करावी हे सांगणारे मुद्दे आपल्याला अभ्यासावे लागतील. तसंच अल्पविकसित राष्ट्राच्या विकासासाठी भांडवलप्रधान उत्पादन तंत्राची निवड का करावी याचं समर्थन करणारे मुद्दे आपल्याला अभ्यासावे लागतील. तर या ठिकाणी आपण आज सुरुवातीला या व्हिडिओमध्ये अल्पविकसित राष्ट्राच्या विकासासाठी श्रमप्रधान उत्पादन तंत्र निवडावे, श्रमप्रधान उत्पादन तंत्राची निवड करावी याबाबत समर्थन करणारे मुद्दे आपण पाहूया. तर श्रमप्रधान उत्पादन तंत्राचे समर्थन करणारे मुद्दे जे आहेत त्यामध्ये पहिला मुद्दा आहे श्रमशक्तीचा वापर. श्रमशक्तीचा वापर हा एक अल्पविकसित राष्ट्राच्या विकासासाठी श्रमप्रधान उत्पादन तंत्राची निवड करावी याबाबत याचं समर्थन करणारा हा मुद्दा आहे. कारण अल्पविकसित राष्ट्रामध्ये लोकसंख्या मोठ्या प्रमाणावर असते, त्यामुळे अल्पविकसित राष्ट्रामध्ये बेरोजगारीचा प्रश्न मोठ्या प्रमाणावर असतो. मग अल्पविकसित राष्ट्राचा विकास करण्यासाठी जर श्रमप्रधान उत्पादन तंत्राची आपण निवड केली तर त्या ठिकाणी आपल्याला देशात असलेल्या श्रमप्रधान तंत्रामुळे देशात असलेल्या लोकसंख्येचा आपल्याला योग्य रीतीनं वापर करून घेता येते. देशात असलेलं मनुष्यबळ आपल्याला या उत्पादनासाठी वापरता येते आणि श्रमप्रधान उत्पादनाचा वापर करून मोठ्या प्रमाणावर उत्पादन करता येते आणि देशातला बेरोजगारीचा जो प्रश्न आहे तो प्रश्न आपल्याला सोडविता येतो. या मुद्द्यांचं समर्थन करण्याच्या पूर्वी आपल्याला श्रमप्रधान उत्पादन तंत्र म्हणजे काय याचा अर्थसुद्धा पाहावा लागेल. तर श्रमप्रधान उत्पादन तंत्र म्हणजे काय अतिशय सोप्या भाषेत आपल्याला सांगता येईल की ज्या उत्पादन प्रक्रियेमध्ये ज्या उत्पादनासाठी श्रम अधिक प्रमाणात वापरले जातात आणि भांडवल कमी प्रमाणात वापरलं जाते त्या उत्पादन तंत्राला श्रमप्रधान उत्पादन तंत्र असे म्हणतात. म्हणजे याचाच अर्थ असा की श्रमप्रधान उत्पादन प्रक्रियेमध्ये प्रत्येक उत्पादनाच्या मात्रेमागे श्रमाच्या मात्रा अधिक वापरल्या जातात, त्या तुलनेमध्ये भांडवलाच्या मात्रा कमी वापरल्या जातात, म्हणून त्याला श्रमप्रधान उत्पादन तंत्र असे म्हणतात.
तर या उत्पादन तंत्राचं समर्थन अल्पविकसित राष्ट्राच्या उत्पादन प्रक्रियेसाठी का केलं जाते, त्या संदर्भातला पहिला मुद्दा आपण पाहत होतो, तो म्हणजे श्रमशक्तीचा वापर. अल्पविकसित राष्ट्रामध्ये प्रचंड प्रमाणात श्रमशक्ती उपलब्ध असते आणि या श्रमशक्तीचा अल्पविकसित राष्ट्राच्या विकासासाठी फायदा व्हावा त्यासाठी किंवा या उपलब्ध असलेल्या श्रमशक्तीचा फायदा करून घेण्यासाठी अल्पविकसित राष्ट्रामध्ये श्रमप्रधान तंत्राचा वापर केला जातो किंवा करायला पाहिजे असे समर्थन केले जाते. कारण अल्पविकसित राष्ट्रामध्ये श्रमशक्ती जास्त असते, मनुष्यबळ जास्त असते आणि त्या मनुष्यबळाचा, हे मनुष्यबळ स्वस्त असलेलं मनुष्यबळ त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर विकासासाठी वापरता यावं किंवा वापरलं जावं यासाठी श्रमशक्तीचा वापर मोठ्या प्रमाणावर व्हावा म्हणून अल्पविकसित राष्ट्रात श्रमप्रधान उत्पादन तंत्राचा वापर केला पाहिजे असे समर्थन केले जाते. त्यानंतर श्रमप्रधान तंत्राचा वापर करण्यासाठी श्रमप्रधान तंत्राच्या वापराबद्दल वापर करण्यासाठी समर्थन करणाऱ्या मुद्द्यामध्ये त्या ठिकाणी आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आहे भांडवलाचा महत्तम वापर. अल्पविकसित राष्ट्रामध्ये भांडवलाची कमतरता असते, भांडवलाची दुर्मिळता असते, संघटन कौशल्याचा अभाव असतो. अशा परिस्थितीमध्ये अल्पविकसित राष्ट्रामध्ये भांडवलप्रधान उत्पादन तंत्राची निवड केली पाहिजे असं सांगितलं जातं. कारण अल्पविकसित राष्ट्रामध्ये त्या ठिकाणी भांडवलाची कमतरता असते आणि असलेल्या भांडवलाचा महत्तम वापर झाला पाहिजे. म्हणून जर उत्पादन प्रक्रियेमध्ये श्रमप्रधान तंत्राची निवड केली तर जास्तीत जास्त श्रम वापरले जातात आणि कमीत कमी भांडवल वापरलं जाते आणि अतिशय महत्त्वाच्या ठिकाणी भांडवल वापरलं जाते. त्यामुळे जर अल्पविकसित राष्ट्रामध्ये श्रमप्रधान उत्पादन तंत्राची निवड केली तर जास्त मनुष्यबळाचा, जास्त श्रमशक्तीचा वापर केला जातो आणि दुर्मिळ असलेल्या भांडवलाचा त्या ठिकाणी अतिशय महत्त्वाच्या ठिकाणी वापर केला जातो आणि त्या माध्यमातून उपलब्ध भांडवलाचा महत्तम वापर करण्यासाठी अल्पविकसित राष्ट्रामध्ये श्रमप्रधान उत्पादन तंत्राचं समर्थन केलं जाते. तसंच अल्पविकसित राष्ट्रामध्ये श्रमप्रधान उत्पादन तंत्राचा वापर करण्यासाठी चा जो आणखी एक महत्त्वाचा मुद्दा सांगितला जातो, समर्थनार्थ जो मुद्दा सांगितला जातो तो म्हणजे संपत्तीचे समान वितरण. अल्पविकसित राष्ट्रामध्ये प्रचंड प्रमाणात विषमता असते.
एका बाजूला मुठभर श्रीमंत उद्योजक किंवा श्रीमंत भांडवलदार असतात, तर दुसऱ्या बाजूला त्या ठिकाणी कुपोषित बेरोजगार मोठ्या प्रमाणावर असतात. जर अशा परिस्थितीमध्ये अल्पविकसित राष्ट्राच्या विकासासाठी श्रमप्रधान उत्पादन तंत्राची निवड केली तर देशातल्या बहुसंख्य बेरोजगार लोकांना रोजगार मिळेल आणि मुठभर श्रीमंत उद्योजकाकडे असलेलं भांडवल या बहुसंख्य बेरोजगार लोकांना रोजगार मिळून त्यांच्याकडं ते पैसा जाईल, संपत्तीचं वितरण होईल आणि त्या माध्यमातून त्या ठिकाणी अल्पविकसित राष्ट्रामध्ये श्रमप्रधान उत्पादन तंत्राचं जर निवड केली तर मुठभर श्रीमंत भांडवलदाराकडे असलेलं भांडवल हे वेतनाच्या रूपानं असंख्य बेरोजगार असलेल्या लोकांकडं जाईल आणि त्यामधून अशा राष्ट्रामध्ये श्रमप्रधान तंत्राचा वापर केल्यामुळं समानता निर्माण होण्यासाठी मदत होईल. म्हणून अल्पविकसित राष्ट्रात श्रमप्रधान उत्पादन तंत्राच्या निवडीचं समर्थन केलं जाते. त्यानंतर औद्योगिक विकेंद्रीकरण. अल्पविकसित राष्ट्रामध्ये उद्योगधंद्याचा फारसा विकास झालेला नसतो, परंतु ज्या देशामध्ये भांडवल प्रधान उत्पादन तंत्र वापरून मोठ्या प्रमाणावर औद्योगिक विकास झालेला असतो त्या देशामध्ये मोठ्या प्रमाणावर उद्योगांचं केंद्रीकरण झालेलं असतं. परंतु अल्पविकसित राष्ट्रामध्ये जर आपण श्रमप्रधान उत्पादन तंत्राचा वापर केला, श्रमप्रधान उत्पादन तंत्राची निवड केली तर हे श्रमप्रधान उत्पादन तंत्र अतिशय साधं, सोपं आणि सरळ असते आणि हे अतिशय साधं, सोपं, सरळ असलेलं उत्पादन तंत्र त्या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये अगदी गाव पातळीवर सुद्धा नेऊन वापरता येते. त्यामुळं उद्योगधंदे शहराच्या ठिकाणी केंद्रित होण्याऐवजी ग्रामीण भागामध्ये सुद्धा ते विकेंद्रित होऊ शकतात आणि ग्रामीण भागामध्ये सुद्धा उद्योगाचं जाळं मोठ्या प्रमाणावर पसरण्यासाठी मदत होते. म्हणून अल्पविकसित राष्ट्रामध्ये जर आपल्याला उत्पादन तंत्रामध्ये श्रमप्रधान उत्पादन तंत्राची निवड करता आली तर त्या माध्यमातून आपल्याला मोठ्या प्रमाणावर औद्योगिक विकेंद्रीकरण साध्य करता येते. म्हणून अल्पविकसित राष्ट्रामध्ये श्रमप्रधान उत्पादन तंत्राच्या निवडीचं समर्थन केलं जाते. त्याचप्रमाणे जर अल्पविकसित राष्ट्रामध्ये श्रमप्रधान उत्पादन तंत्राची निवड केली, श्रमप्रधान उत्पादन तंत्राला प्राधान्य दिलं तर परकीय चलनाची सुद्धा बचत होते.
कारण हे श्रमप्रधान उत्पादन तंत्र वापरण्यासाठी अतिशय सोपं, त्यामध्ये वापरलं जाणारं तंत्रज्ञान देशातच तयार होणार असते. त्यामुळं या श्रमप्रधान उत्पादन तंत्रासाठी विदेशातून यंत्रसामग्री आयात करण्याची आवश्यकता पडत नाही. त्यामुळं अल्पविकसित राष्ट्रामध्ये जे अतिशय दुर्मिळ असलेलं परकीय चलन त्या ठिकाणी या श्रमप्रधान उत्पादन तंत्रासाठी, श्रमप्रधान उत्पादन उद्योगासाठी खर्च करण्याची गरज पडत नाही. अशा विदेशी चलनाची बचत होते. म्हणून त्या ठिकाणी अल्पविकसित राष्ट्रामध्ये श्रमप्रधान उत्पादन तंत्राचा वापर केला तर या उद्योगासाठी विदेशातून परकीय चलन खर्च करून विदेशी तंत्रज्ञान आयात करण्याची गरज पडत नाही आणि त्या माध्यमातून ही विदेशी चलनाची खर्च करण्याची जी गरज पडत नाही, त्या माध्यमातून त्या ठिकाणी विदेशी चलनाची बचत होते आणि अशा प्रकारे विदेशी चलनाची बचत करण्यासाठी अल्पविकसित राष्ट्रामध्ये श्रमप्रधान उत्पादन तंत्राचं समर्थन केलं जाते. त्याचबरोबर श्रमप्रधान उत्पादन तंत्राचं समर्थन करणारा आणखी एक महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे मक्तेदारीस आळा बसतो. ज्या अल्पविकसित राष्ट्रामध्ये आर्थिक विकास घडवून आणण्यासाठी श्रमप्रधान उत्पादन तंत्राला प्राधान्य दिलं जातं त्या देशामध्ये मक्तेदारीला आळा बसतो. कारण श्रमप्रधान उत्पादन तंत्र अतिशय कमी भांडवलामध्ये अतिशय गाव पातळीवर सुद्धा वापरता येते. गाव पातळीवर सुद्धा या तंत्राच्या साहाय्यानं उद्योगधंदे स्थापन करता येतात. अतिशय कमी पैशामध्ये उद्योगधंदे, अतिशय कमी भांडवलामध्ये उद्योगधंदे स्थापन करता येतात. कमी खर्चिक उद्योगधंदे हे असल्यामुळं त्या ठिकाणी असंख्य लोकांना या व्यवसायामध्ये उतरून आपापले उद्योग स्थापन करता येतात आणि त्या माध्यमातून अशा श्रमप्रधान उत्पादन तंत्राच्या वापराच्या साहाय्याने असंख्य लोक हे उद्योग स्थापन करतात आणि हे उद्योग स्थापन केल्यामुळं असंख्य लोकांकडं नफ्याच्या रूपानं असंख्य लोकांकडं भांडवल हे नफ्याच्या रूपानं जमा होतं. त्यामुळं एकच मक्तेदार निर्माण होऊन किंवा काही मुठभर मक्तेदार उत्पादक भांडवलदार एकत्र येऊन मक्तेदारी निर्माण करू शकत नाही. म्हणून अल्पविकसित राष्ट्रामध्ये श्रमप्रधान उत्पादन तंत्राला प्राधान्य दिलं जातं, श्रमप्रधान उत्पादन तंत्राचं समर्थन केलं जातं. त्यानंतर महागाईला आळा बसतो. जर अल्पविकसित राष्ट्रामध्ये श्रमप्रधान उत्पादन तंत्राच्या साहाय्यानं उत्पादन करण्यासाठी प्राधान्य दिलं तर देशात महागाईला सुद्धा आळा बसतो, कारण श्रमप्रधान उत्पादन तंत्र हे अतिशय साधं, सरळ आणि सोपं असतं. त्यामध्ये उत्पादनाचा कालावधीसुद्धा कमी असतो आणि अशा कालावधीमध्ये श्रमिकांकडं वेतन येऊन श्रमिक जी वस्तू आणि सेवांची मागणी करतात त्या मागणीची पूर्तता ताबडतोब या उद्योगामध्ये तयार होणाऱ्या वस्तूच्या माध्यमातून करता येते आणि मागणी आणि पुरवठ्यामध्ये समतोल साध्य करून महागाईला आळा बसवता येतो. म्हणून अल्पविकसित राष्ट्रामध्ये श्रमप्रधान उत्पादन तंत्राचं समर्थन केलं जातं. त्यानंतर आणखी एक महत्त्वाचा आणि शेवटचा या श्रमप्रधान उत्पादन तंत्राचं समर्थन करणारा मुद्दा आपल्याला सांगता येतो किंवा सांगितला जातो, तो म्हणजे शिक्षण आणि प्रशिक्षणाच्या बाबतीत. श्रमप्रधान उत्पादन तंत्राचा वापर करून जर उत्पादन करण्याला प्राधान्य दिलं तर त्या उद्योगामध्ये काम करणाऱ्या कामगारासाठी शिक्षण आणि प्रशिक्षणाची फारच कमी गरज असते. या उद्योगामध्ये काम करणाऱ्या कामगारांना कमीत कमी शिक्षणामध्ये आणि प्रशिक्षणामध्ये त्या ठिकाणी आपल्याला रोजगार मिळविता येतो किंवा इतर व्यवसायामध्ये जे सुप्त बेरोजगार आहेत आणि रोजगार आहेत, जे बेरोजगार आहेत, अर्धबेरोजगार आहेत, या लोकांना अतिशय कमी ज्ञानाच्या आधारे इतर व्यवसायामध्ये वळविता येते आणि या अल्पशा ज्ञानाच्या आधारावर त्या कमी शिकलेल्या, कमी प्रशिक्षण घेतलेल्या लोकांकडून सुद्धा उत्पादन करून घेऊन आर्थिक विकासामध्ये त्यांचासुद्धा हातभार लावता येतो, त्यांचीसुद्धा आर्थिक विकासामध्ये मदत घेता येते. म्हणून अल्पविकसित राष्ट्रामध्ये त्या ठिकाणी श्रमप्रधान उत्पादन तंत्राला प्राधान्य दिलं जातं आणि या मुद्द्यांच्या आधारे अल्पविकसित राष्ट्राच्या विकासासाठी श्रमप्रधान उत्पादन तंत्राचं समर्थन केलं जाते. धन्यवाद. या ठिकाणी आपण थांबूया.